Happy Valentine Day. Happy Valentine Day.
Happy Valentine Day. Hello, happy Valentine Day.
हसव ना त्याला. 5:45 वाजता ड्युटीवाला वॉचमॅन.
तुला मगाशी फोन केला तेव्हा सुटले.
Watch girl.
आज जायचं.
आमची बाहुली.
8:30 झाले.
काय जाऊ दे. गणपती बाप्पा मोरया. काय कर, चला तर आपला दौरा आता चालू आहे.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, बाप्पा मोरया.
जब नजर आए.
बोल ना.
तर आता आम्ही नेरूळला पोचू आणि बघू शकता माझे दोन लेकर कसे झोपलेत. <laughs> हाय कर देवा, गुड नाईट. इकडे आरव आणि इकडे देवा. एवढं सगळं सामान आहे. तर आता आम्ही पनवेलला आलेलो आहोत. तर आता इथे CNG आणि पेट्रोल फिल करू कारमध्ये. आरव उठलाय.
हे तू पटकन मारा तिथे.
हॅलो हॅलो हॅलो, बाबा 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 बाबा.
हा बोल. दादा कुठे? दादा दादा.
तर आता पेट्रोल आणि CNG fill करून झालं आणि आता आपण निघालेलो आहोत. सगळे कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आता वाजलेले आहेत 10:30. तर आम्ही पनवेलला CNG आणि पेट्रोल फिल केलं गाडीमध्ये आणि तिथून निघालो. तर येतानाच आम्ही जेवण वगैरे घेऊन आलेलो आणि मी चाललेलो आहोत रत्नागिरीला. तर माझ्या भाचीचं लग्न आहे. तर उद्या हळद सेरेमनी असणार आहे आणि संडेला लग्न आहे तिचं. तर त्या घरी जाणार आहोत आम्ही. तर मावशीच्या मोठ्या मुलाची जी मुलगी आहे तर त्यांच्या घरातलं, मावशीच्या घरातलं माझ्या पहिलंच लग्न आहे. तर त्यासाठी आई वगैरे माझी सगळी फॅमिली आहे ना माहेरची, ती सकाळी जनशताब्दीने येतील रत्नागिरीमध्ये आणि आम्ही आता बाय रोड कारने चाललेलो आहोत. तर देवांगसुद्धा पाठी झोपलेला आहे. तर म्हटलं बाकीचं मी तुम्हाला स्टार्टिंगपासून दाखवलंच, पण म्हटलं welcome take घ्यायचा राहिला होता. तर अवतार बघू शकता, घरातून सगळी तयारी वगैरे करतपर्यंत पूर्ण टाईम झाला, अजिबात रेडी व्हायला वगैरे सुद्धा टाईम भेटला नाही. म्हटलं कारमध्ये रेडी होऊ जाऊन, पण ते पण नाही. आता आरव आहे माझ्या मांडीवरती. आता बघू, रात्रीचा ना काळोख असतो, त्याच्यामुळे जास्त शूट करायला वगैरे भेटत नाही, पण जसं पॉसिबल होईल तसं आपण शूट करतच जाईल मी. जिथे ते स्टॉप घेऊ आम्ही तर चहा वगैरेसाठी, आणि जमल्यास बघू बाय रोड कसं आपल्याला सगळं दाखवता येतं आहे.
तर आता आम्ही पोचलो आहोत वडखळला आणि हा वडखळचा ब्रिज आहे वरचा.
हे काय काय पिणार याच्या?
पिऊया का?
मी चहा नाही पिणार आहे मी.
तर आता आम्ही पोचलेलो आहोत पालीला आणि सगळं बंद आहे.
मी चहा नाही पिते.
चहा नाही पिये काय आहे?
ते काहीतरी घेतो मी. ह्याला राहू दे ना असं, नाही तर हे हा राहू दे का?
हो. ए माझी छोनुली, आरव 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 बघा खाली कसा आलाय एकदम. आणि देवेंद्र गेलेला आहे चहा आणायला. काय आलं?
काहीच नाही, ते बंद झालं.
कायच नाही.
हा
चल जाऊ दे, जाऊया.
तिचं पुढे जाऊ दे. नाही तर मला तरी जाऊ दे. बंद झालं की मग कशाला गाडी टाकतोय नो.
पनवेलला थांबलो होतो ना CNG भरायला, तेव्हा मी हे चॉकलेट्स घेतले होते, कारण देवेंद्रला चॉकलेट्स खूप आवडतात. आणि आता थोड्याच वेळामध्ये 12 वाजतील, तर म्हटलं त्याला व्हॅलेंटाईन निमित्त चॉकलेट्स देऊन विश करेल. आरव काय केलंय गोदडीचं? काय केलं ब्लँकेटच्या? काय केलं? आरव आरव लक्षच नाही देत एकदम, तो असा हे झाले. मस्ती मस्ती मस्ती. आता सगळं पकडून असं खायचं तोंडामध्ये.
काय करू, खोलू?
ते बघ, घे त्याला पुढे दे. अरे हसतोय बघ देवांकडे बघून, देवांग चॉकलेट खाते ते.
चॉकलेट खाते ते बघून हसते बघ. चल
आरव
थंडी आहे रे बाबा. आतमधूनच घे ना.
थांब.
काय राहू दे, घे घे घे.
Happy Valentine Day.
Happy Valentine Day.
Happy Valentine Day.
Happy Valentine, happy Valentine Day. Hello, happy Valentine Day.
Aarav, Aarav हसत नाही, काय नाही. आरव एकदम शॉक. आरव, आरू, ए आरू, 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 बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा. सगळे पाय नुसते वरती काय करून ठेवले. बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा, बाबा.
दाखवू नको इकडे. आईला ऐकत बाय.
चनुडी झाला.
नाही रे, लाईट का लावते? लाईट ह्याच्यावरती पडेल का? तो लावलाय का तुझा चार्जिंगला?
हो, आता आपण पोचलेलो आहोत माणगावला.
कर.
चालू आहे.
हा.
चालू आहे. तुला पण. सो आरवला आता पाठीमागे झोपवलं आणि मी पाठी बसली होती थोडा वेळ. आता त्याला पाठी झोपवून त्याला असं थोडं सेट केलं त्याच्या त्या
बास्केटमध्ये.
कॅरी कोटमध्ये, त्याच्या कॅरी कोटच्या बास्केटमध्ये. आणि मी मग पुढे आली. देवांग, देवांग, तू पण झोप आता.
देवांग कसा?
तो आता आम्ही पोचलो आहोत महाडला आणि थोडा म्हणजे खूप लवकर निघालो आपण घरामधून, म्हणून एवढा प्रवास लवकर गाठता आला. आता बहुतेक 7-8 वाजेपर्यंत तरी आम्ही रत्नागिरीला पोहोचण्याचा ट्राय करणार आहोत, कारण मग तिथून मग आपल्याला परत फ्रेश नाश्ता, आंघोळ वगैरे करून मग आपल्याला जायचं आहे नाणीजला, तर मामांच्या इकडे, कारण तिकडे सगळं लग्नाचं पण फंक्शन आहे. तर ते बघूच आपण. 2-3 दिवसाचे हे ब्लॉग्स असतील ते आपण इंटरेस्टिंग बनवण्याचा प्रयत्न करेलच मी. जसं मला आरवमधून टाईम भेटेल तसं मी शूट करेन. इवन मी देवेंद्रला सुद्धा सांगितलं की मला नाही टाईम भेटला तर तू तरी ॲटलिस्ट शूट वगैरे घे. सो चला आता थोड्याच वेळात जर कुठेतरी चहा वगैरे असेल तर थांबूया आपण. आता वाजलेले आहेत 1:45 आणि आता आपण पोलादपूरमध्ये आलेलो आहोत. म्हणजे आपण 4-5 वाजेपर्यंत रत्नागिरीला जातोय का रे?
अरे म्हणजे मला झोपायचं तो असं पेंग घ्यायचा.
बाबा, आता कुठेतरी थांबव चहा पियाला.
नाही, मी नाही इथे.
तर आता वाजलेले आहेत 1:45 रात्रीचे. तर कशेडी घाट आपण आता चढायला सुरुवात केली. तर लवकरच आपण मग खेडला पोचू. तर खेडलाच आता डायरेक्ट थांबणार, कारण 9 वाजता आपण निघालो होतो तिथून आणि 4 ते 5 तासामध्ये आपण गाडी आणलेली आहे खेडपर्यंत. म्हणजे आता आपण घाटात आहोत. तर 2:30 वाजेपर्यंत तरी खाली उतरू ना आपण घाट, कारण आता कसं कशेडी बोगद्यामधून आपण जातो टनेलमधून. पहिलं कसं घाटातून जायचं तर थोडा अर्धा पाऊण तास जायचा, कारण हळूहळू हळूहळू वगैरे म्हणजे जायला लागायचं. तर आता कशेडी टनेलमधून असल्यामुळे तो 2.5 मिनिटामध्ये बोगदा संपतोच. तर ते बघूच आपण आता पुढे. आणि फायनली जर आपण चहा, मला कधीपासून पियायची आहे, देवेंद्रला सांगते चहा घे, पण आम्ही कुठेच थांबलो नाही. तर आता I hope म्हणजे खेडला तरी भेटेल, तर थोडं फ्रेश वाटेल. बघतोय बघ कसं मला.
अरे
अरे
मजा येते, मजा येते.
अरे, आता रडल तुम्हाला बघून. अरे हसतोय. दादा काय करतो? दादा, दादा काय करतोय? दादा गेम खेळायला घेतलाय मोबाईल दादाने माझ्या. अरे अरे बाबू का करतो, का करतो? तुला पाठी ठेवलं आईने, पाठी ठेवलाय. गाई गाई करा, गाई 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 करा. बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे आपला बाबा? बघ पाय बी कसे काढलेत त्या रॉम्पर मधून. हा देवांग, त्याच्या अंगावर टाक ब्लँकेट,
थंडी लागते अंगावर टाकायचं.
अंगावर टाक ना, गार लागते बाळाला पण. बघ त्याने पायाने उडवून टाकले.
चल बस झालं.
टाक लवकर.
आलं असेल तर बघ.
नीट टाक. हा, तोंडावर नको टाकू, खाली कर, नाही तर तो खात बसेल. हा, गुड बॉय. तोंडावर नको टाकू. हा, हाताच्या खाली ठेव. हसतोय दादा सोबत हसतोय. बस बबडी बस. लाळ बघ. हा, त्याने ते हात तोंडात घालतो ना, तेव्हा किती हसतो बघ त्याच्यासोबत.
बबडी बबडी, हे बघ मुग्धा आला. बबडी, हा बघ समोर. नाही बघायचंय. कसं वाटतं
साहेबांनी बघा काय केलंय. आले माझे सोनुली. सोनुली, काय कपड्यांचं केलंय तू? हा, किती मस्ती करतो, किती मस्ती करतो, किती मस्ती करायची. हा, सगळे कपडे खोलून टाकले बघ, बटन्स बघ, हुक सगळे खोलले. हसतो बघ कसा, फेस बघ, फेस बघ. किती मस्ती करायची. अरे घे त्याला.
कुठे घेते?
मग ते बघ कपडे बघ सगळे खोललेत त्याने. हुकी बघ किती काढले बाहेर, ते बघ कपडे बघ. <laughs> हसव ना त्याला.
अरे नाही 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 नाही. हो जुडी.
तर आता आपण आलेलो आहोत खेडला. हे काळकायचं भरणा नाक्याला काळकाई देवीचं मंदिर.
तर आता 2:20 झालेले आहेत आणि आपण आता भरणा नाक्याला आहोत. तर आता इथे आता कोणतंच दुकान वगैरे चालू नाहीये.
जगबुडी नदी, नवीन ब्रिज बनलेला आहे.
हा, आणि हा नवीन ब्रिज आहे खेडचा. आणि इथे खाली
जगबुडी.
जगबुडी नदी आहे खाली.
हा इथं परशुराम मंदिराकडे हा रस्ता आहे.
तर आम्ही लास्ट माझे जे ब्लॉग आहेत ना, तर आम्ही परशुरामच्या मंदिरामध्ये आलो होतो. तर तुम्ही जर तो ब्लॉग बघितला नसेल तर मी इथे वरती लिंक देते, नक्की जाऊन चेक करा. परशुराम घाटात आहोत. तर आता आपण चढतोय ना घाट, उतरतोय.
उतरतोय. हा. दिसतंय ना तुला?
तर आता आपण कामथेमध्ये पोहोचलोय. कामथे.
अरे आपला कार्टा किती रडतोय ते दाखव.
आणि त्याला आता चिपळूणला आम्ही पाठी ठेवलं, लगेच उठला. झोप, त्याला आज मांडीवरच झोपायचे. बाबडे I I बघतोय बघ कसा मान बघ. आज मान उचलून बघतोय.
हा, ते तिकडे तिकडे बघतोय.
हा ना. तर आता आपण आलेलो आहोत संगमेश्वरला आणि हा आता संगमेश्वरचा डेपो आहे इथे. आता पूर्ण धुरळा धुरळा होईल सगळा. हे बघ किती धूळ, हे बघ ना सगळी धूळ उडाली गाडीवर.
नाही. हा, ते हा ब्रिज आहे संगमेश्वरचा, त्या साईडला जाऊ.
नवीन बनतो तो ना.
वरती म्हणतोय तो. हा काय वरच्या साईडला दिसत असेल तर बघ.
हा, नाही एवढा.
हा आणि हा इकडे या साईडला तो तिकडून येतो ना डायरेक्ट.
माझं हे लाव, माझं चार्ज.
तर आता वाजलेले आहेत 5:45 सकाळचे आणि आता आम्ही पोचलेलो आहोत रत्नागिरीत. तर हां, 8.5 तासात गाडी आणले.
नॉन स्टॉप.
फर्स्ट टाईम नॉनस्टॉप आलो आहे, जास्त कुठेच नाही, फक्त आरवसाठी थांबत होतो तेवढेच. आणि आता मी माझ्या बहिणीच्या इथे आलेले आहे, विनीताकडे, म्हणजे शर्विलच्या घरी आपण आलो आहे. तर इथे आता आपण थांबून मग नंतर मग आपण जाणार नाणीजला फ्रेश वगैरे होऊन.
फ्रेश झोपून वगैरे सगळं.
तेच 10-11 वाजेपर्यंत. तर ह्या बिल्डिंगमध्ये राहतात ते दुसऱ्या माळ्यावरती. आता विनीता येते खाली आपल्याला घ्यायला. अरे बाई,
माझा हात बोल.
5:45 वाजता ड्युटीवाला वॉचमॅन,
तुला मगाशी फोन केला तेव्हा उठले.
Watch girl. हो, तुझं त्या बॅगेत आहे छोट्या.
आज जायचं.
आमची बाहुली
टोपरं सगळं वर.
तसेच वर जातात ते.
इथून गरम होऊ नये म्हणून चकली.